आजगाव येथील डीएड कॉलेजजवळच्या वळणावर आज दुपारी सुमारे 3:30 वाजता दोन एसटी बसची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही बसच्या चालकांसह 25हून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. वेंगुर्ला येथून शिरोडा मार्गे पणजीकडे जाणारी MH 20 BL 3934 आणि सावंतवाडीहून शिरोड्याकडे जाणारी MH 14 BT 2012 या दोन एसटी बसेसमध्ये हा अपघात घडला. अपघातानंतर दोन्ही बसच्या दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले आहे. दोन्ही बसचे चालक जखमी झाले असून एका चालकाच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याचे समजते. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मदतकार्य सुरू केले. मुसळधार पाऊस सुरू असल्याने मदतकार्यात मोठा अडथळा येत होता. तरीही स्थानिक नागरिकांनी अथक प्रयत्न करत जखमींना बसमधून बाहेर काढले. जखमींना रिक्षा आणि उपलब्ध असलेल्या इतर वाहनांच्या मदतीने मळेवाड आरोग्य केंद्रात तसेच शिरोडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. स्थानिक कार्यकर्ते अमित प्रभू, सचिन प्रभू, संतोष रेवाडकर, अशोक रेवाडकर, गणेश रेवाडकर, आनंद कळसुलकर, शुभम परब, सूर्या पांढरे, सुनील आजगावकर यांच्यासह इतर ग्रामस्थांनी या मदतकार्यात मोलाचा वाटा उचलला. विशेष म्हणजे अपघातस्थळी एसटीचे अधिकारी किंवा पोलीस उशिरापर्यंत दाखल झाले नव्हते. स्थानिकांनीच पुढाकार घेऊन जखमींना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून दिली.